भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
मुक्ताईनगरमध्ये रक्षाताई यांच्या मुलीवर जो प्रकार घडला, मुलीसोबत जो प्रकार घडला, मैत्रिणीसोबत जो प्रकार घडला, काय सांगाल?
अत्यंत भयावह आणि निंदनीय अशा प्रकारची ही घटना आज दुर्दैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे मुक्ताईनगरमध्ये या ठिकाणी घडलेली आहे. मुळात ही जी घटना घडली, मी याकडे राजकीय दृष्टिकोनातून न पाहता एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येण्याची आता खूप गरज आहे. आणि केवळ मुक्ताईनगरमध्ये ही घटना घडली म्हणून नाही, तर ह्या घटना जळगाव जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात घडत आहेत, भुसावळ शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घडत आहेत. केवळ जळगाव भुसावळ नाही तर महाराष्ट्रात ह्या घटना सातत्याने घडत आहेत. आणि म्हणून माझं मत तर असं आहे की या संदर्भामध्ये ही जी टवाळखोर करणारी जी गुंडांची टोळी आहे, ज्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल झालेले आहे, यांचं या ठिकाणी काउन्सिलेशन होणं अत्यंत गरजेचं आहे. यांचं समुपदेशन करावं. भुसावळ शहरामध्ये ज्या शाळांमध्ये मुलांनी चाकू आणले, ही गोष्ट तर अंगावर काटा आणणारी आहे. आणि मग मला असं वाटतं कुठेतरी एक सामान्य नागरिक म्हणून की या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने शाळांमध्ये जाऊन एखाद्या दिवशी अचानक तपासणी करणं, शाळेमध्ये जाऊन त्यांच्या विद्यार्थ्यांच्या आई वडिलांची पालकांची सभा त्या ठिकाणी घेणं, त्यांचं समुपदेशन करणं ही खरं म्हणजे आजची गरज आहे. वेळ पडली तर या संदर्भामध्ये एखादा पंधरवाडा शासनाच्या वतीनं आयोजित करावा याबद्दलच्या जनजागृतीचा, विशेष करून महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतचा. आज आपल्या विभागाच्या सन्माननीय मंत्री ज्या 3 वेळा खासदार आहेत त्या रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यापर्यंत या ठिकाणी या गुंडांची मजल जाते. याचा अर्थ आम्ही काय काढावा? याचा अर्थ असा आहे की पोलिसांचा यावर कुठेही दबाव राहिलेला नाही. पोलिसांना हे गुंड घाबरायला तयार नाहीत आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये ही भावना निर्माण होते की आमचं काय होणार आहे. म्हणून या संदर्भामध्ये तात्काळ पोलीस प्रशासनाने कडक सूचना द्याव्या, आरोपीला अटक करावी, वेळ पडली त्याची धिंड काढावी, वेगवेगळ्या प्रकारचे इतके कलम या ठिकाणी लावावे की जेणेकरून यापुढे अशा प्रकारची घटना घडत असताना तो 10 वेळा विचार करेल. आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे सामान्य नागरिक म्हणून की या संदर्भामध्ये महिलांनी सुद्धा एकजूट व्हावं, त्यांनी आवाज उठवावा, त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्यांनी प्रशासनाला माहिती द्यावी, त्यांचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. रक्षाताईंनी आज जो पुढाकार घेतला तो अभिनंदनीय आहे. रक्षाताईंच्या मुलीने जी हिंमत दाखवली, खरं म्हणजे त्या हिमतीला मी सलाम करतो सर्व नागरिकांच्या वतीनं आणि महाराष्ट्रामधल्या अन्य अशा अत्याचार पीडित असलेल्या सगळ्या मुलींनी ही हिंमत दाखवावी असंही आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न, सामान्य नागरिकांमध्ये एक प्रश्न उचलला जात असतो की आज मंत्र्यांची मुलगी म्हणून पोलीस धावतात किंवा कारवाई करतात, सामान्य नागरिकांसाठी कोणी आवाज उचलत नाही ज्यावेळेस या घटना घडतात, यावरती काय सांगाल?
मुळात रक्षाताईंचा स्वभाव पाहता म्हणजे मी म्हणून कौतुक यासाठी केलं त्यांचं की एका मंत्र्याच्या मुलीचं ज्यावेळेला अशा प्रकारची छेड होते त्यावेळेला शक्यतो त्या सत्ताधारी पक्षाच्या आहेत, पक्षाची बदनामी होईल, सरकारची बदनामी होईल, आपल्या मुलीची बदनामी होईल ही भीती मनात असते. पण हे सगळं बाजूला ठेवून सर्वसामान्य नागरिक म्हणजे रक्षाताईंचं स्टेटमेंट असं होतं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर की मी मंत्री म्हणून आलेली नाही तर या मुलीची आई म्हणून आज आपल्या जवळ आलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मंत्र्यांची मुलगी असो अथवा सर्वसामान्यांच्या घरामध्ये घडलेल्या घटना असो, या संदर्भामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी, मग सत्ताधारी असो विरोधी असो, सगळ्यांनी ह्या भूमिकेतूनच या घटनांकडे पाहिलं पाहिजे असं मला वाटतं.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
के बाद गूंजे है गर्जना.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य, मित्र परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.